बाजारासारखी मिळणारी आज मी तुम्हाला शेंगदाण्याची वडी करून दाखवणार आहे. नवरात्रामध्ये उपास असतात आणि नवरात्रामध्ये सगळ्यांनाच आवडते, लहान असो मोठे असो, मुलांना तर फारच आवडतात आणि एक महिना स्टोअर करून ठेवणारी अशी ही वडी आहे. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर आता नवरात्र चालू झालेले आहे आणि नवरात्रामध्ये बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला पदार्थ करून दाखवतात. पण बरेच जण असे असतात की ते उपासाला खात नाही, तिखट खात नाही, पण गोड खातात. म्हणून आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आलेली आहे वडी. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची वडी कशी करायची किंवा याला शेंगदाण्याची पापडीसुद्धा म्हणतात. पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. वडी करण्यासाठी फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची, शेंगदाणे कसे भाजायचे आणि त्याचा पाक कसा करायचा. इथे मी गुळाचीच पापडी तुम्हाला करून दाखवणार आहे. अरे बापरे, एवढे मोठे शेंगदाणे, घाबरू नका, एवढ्या मोठ्या शेंगदाण्याची मी तुम्हाला वडी नाही करून दाखवणार आहे. मी फक्त एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, लाल घेऊ शकता किंवा असे सुद्धा घेऊ शकता, पांढरे सुद्धा घेऊ शकता किंवा ह्या कलरचे सुद्धा तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. आता एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आपल्याला आणि कढईमध्ये टाकायचे आहे. त्यातले खराब असेल तर ते आपण काढून टाकायचे, परंतु शेंगदाणे आपल्याला मध्यम मिडियम आचेवर आपल्याला कंटिन्यू भाजायचे आहे. फास्ट याच्यावर आपल्याला शेंगदाणे भाजायचे नाही. मंद याच्यावर जर तुम्ही भाजाल ना तर ते आतपर्यंत चांगले भाजले जातात. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत त्याचं कवर असं निघत नाही तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. आता इथे आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. आता मी याला एका कापडावर टाकलेले आहे, कॉटनच्या कापडावर. कॉटनच्या कापडावर टाकल्यामुळे काय होते, पसारासुद्धा होत नाही आणि त्या कापडालाच आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि त्याचे फत्र सहज निघतात. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला शेंगदाण्याचे फोल काढून दे देणार आहे आणि आपले पूर्ण चोळून घ्यायचे. नंतर आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचे. ती आपली पुरीची चाळणी असते ना, त्याने बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसं दाखवलेलं आहे. आता गूळ आपल्याला घ्यायचा आहे. गूळ तुम्ही आता चिरून घ्या किंवा खलबत्त्याने बारीक कुटून घ्या. मला तर हे खलबत्त्याने बारीक कुटलेला गूळ अतिशय इझी वाटतो. आणि जेवढे आपण शेंगदाणे घेतले आहे ना तेवढेच आपल्याला काय घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे. सारख्याला सारखं प्रमाण आपल्याला घ्यायचं. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्या तुपावरच आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ विरघळण्यासाठी म्हणून आपल्याला त्यामध्ये थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, फक्त एक चम्मच पाणी टाकायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला हा पाक चांगला होऊ द्यायचा आहे. कंटिन्यू ढवळत राहायचं आपल्याला, खालून लागू द्यायचा नाही. आता तुम्ही ताटाला किंवा एखाद्या कोणत्या पाटीवर असं तुम्ही तूप लावून ठेवून द्यायचं. ही आधी क्रिया करायची. आता पाकालासुद्धा छान असं खडखडून असं आलेलं आहे, पूर्ण उकळी आलेली आहे. परंतु मी तुम्हाला पाण्यात टाकून देत आहे, त्याची गोळी झालेली नाही. दुसरा जेव्हा मी टाकली त्याची गोळीसुद्धा छान झालेली आहे. म्हणजे पाकसुद्धा आपला होत आलेला आहे आणि मध्य आचेवर आपल्याला हा पाक होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत त्या पाकाचा असा पूर्ण तार निघत नाही तोपर्यंत आपल्याला पाक होऊ द्यायचा आहे. पूर्ण तार निघालेला आहे असा आपल्याला वडीसाठी पाक करायचा आहे. आता त्यामध्येच आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. आता शेंगदाणे चांगले होऊ द्यायचे आपल्याला पाकामध्ये. जर तुमचा पातळ राहत असेल तर थोडा वेळ कढईमध्येच आपल्याला होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा घट्ट थोडासा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला पाक होऊ द्यायचा आणि लगेच आपल्याला तूप लावलेल्या प्लेटवर किंवा कोणत्या पाटीवर आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता तुम्ही खूपच तुमचा जर कडक होत असेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा करू शकता, परंतु मी वाटीने केलेला आहे. आणि थोडं किंचित थंड थंड झालं की गरम असतानाच आपल्याला काप करून घ्यायचे आहे, कारण कडक झाल्यावर ते काप होत नाही, खूप फजिती होते आणि त्राससुद्धा आपल्याला होतो.
समजा नाही.
बघा मी चौकोनी असेच काप करून घेत आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला नंतर काढून घ्यायचं आहे. कधी पाक खूपच कडक झाला की लवकरच होतात किंवा कधी ढिला असला तर मग थोडंसं वडीला वेळ लागतो आपल्याला. आणि जिथून आपण काप केलेले आहे तिथून आपल्याला तोडून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आज मी तुम्हाला शेंगदाण्याची वडी करून दाखवली आहे. आता ही वडी तुम्ही एक वेळा करून ठेवली तरी महिनाभरसुद्धा खाऊ शकता किंवा पंधरा दिवससुद्धा तुम्ही खाऊ शकता. परंतु लहान मुलं ज्यांच्याकडे असतात त्यांच्याकडे ही वडी राहत नाही. अतिशय मार्केटसारखी आणि छान झालेली आहे. त्याचा आवाजसुद्धा असा एकदम असा पटकन तुटणारी आहे, कटर कटर अशी ती वडी झालेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदाच तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर एक सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.